शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊ या पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते वीस अकरा दोन हजार पंचवीस वार गुरुवारचे बाजारभाव बा। टोमॅटो पंधरा ते बत्तीस रुपये कारले पंचवीस ते अठ्ठावन्न रुपये शिमला पंचवीस ते पंचावन्न रुपये दोडका पंचवीस ते पंचावन्न रुपये काकडी पंधरा ते अठ्ठावीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये वांगी पस्तीस ते साठ रुपये जळगाव वांगे बावीस ते अडतीस रुपये भरीत <Punk> वांगे वीस ते पस्तीस रुपये मिरची वीस ते अडतीस रुपये भोपळा सोळा ते तीस रुपये शेवगा ऐंशी ते एकशे पन्नास रुपये घेवडा पंधरा ते बेचाळीस रुपये भेंडी पस्तीस ते साठ रुपये गवार साठ ते एकशे दहा रुपये फ्लावर सोळा ते तीस रुपये कोबी बारा ते बावीस रुपये बीन्स तीस ते पंचावन्न रुपये तोंडली वीस ते पंचावन्न रुपये वटाणा चाळीस ते पासष्ट रुपये डांगर बारा ते वीस रुपये बीट दहा ते वीस रुपये डेमसे दहा ते तीस रुपये गोसाळी दहा ते सव्वीस रुपये आले वीस ते चाळीस रुपये भुईमुग तीस ते साठ रुपये पालक आठ ते पंधरा रुपये कोथिंबीर पाच ते बारा रुपये मेथी सहा ते पंधरा रुपये कांदापात पाच ते चौदा रुपये स्वीटकॉर्न आठ ते वीस रुपये भगवा झेंडू पंचवीस ते साठ रुपये पिवळा झेंडू तीस ते पासष्ट रुपये डाळिंबी एक्सपोर्ट शंभर ते दोनशे तीस रुपये पेरो दहा ते अठ्ठावीस रुपये कलिंगड सात ते वीस रुपये पपई सहा ते वीस रुपये खरबूज आठ ते पंचवीस रुपये चिकू पंधरा ते साठ रुपये मोसंबी दहा ते सत्तावीस रुपये संत्री दहा ते पासष्ट रुपये सीताबळ पाच ते तीस रुपये ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते एकशे पाच रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा